कशा पद्धतीने या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवारांचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादीच्या कार्यालयात बाहेर जमलेलं आहेत आणि आवाज या ठिकाणी दाखल झालेलं आहे शरद पवार यांची भेट घेत

বিনির্মাণ করতে সক্ষমতা গ্যারান্টি করতে মাত্র যতক্ষণ না ভিডিও থেকে অধিকারവും काढून ගන්නവല്ലെങ്കിൽ പ്രവർത്തന മുഖ്യ പ്രമേയവും പിന്തുണ നൽകുന്നതിനെതിരെ അല്ലേ? അതിൽ കാൻസൽ ചെയ്തത് शरद पवार गटाचे विदेश कार्यालय जे या कार्यालयामध्ये चोप्रिया सुद्धा दाखल झाले होते रोहित पवार सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि

राहे आलेला आहे आता फाटते असला की दिसून येत आहे आता कुठं का नाही आहे अजून मोठ्या प्रमाणानुसार दिसणार आहे कारण 阿基米达，你这这些人都在躲着。阿基米达，阿基米达，阿基米达，阿基米达。